विधानसभा अध्यक्षांचा एकनाथ शिंदेंच्या बाजूने निकाल, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांचा जल्लोष. शिवसेना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर खालापूर तालुक्यात तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून जल्लोष केला. शिवसैनिकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजीही केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्याचा निकाल बुधवारी संध्याकाळी दिला. त्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून खालापूर तालुक्यात जल्लोष साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार महेंद्र थोरवे जिंदाबाद अशी घोषणाबाजी यावेळी शिवसैनिकांकडून करण्यात आली.
शिवसेना श्रीमान एकनाथ शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अप्पा बारणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.